मित्रांनो, रक्षाबंधन निमित्त मी आज तुम्हाला माझी कविता यामध्ये आमचा लाडका देवाभाऊ ही कविता ऐकवणार आहे. कशी वाटते बघा. किती आले अन किती गेले, किती आले अन किती गेले. येताना आश्वासन घेऊन आले, येताना आश्वासन घेऊन आले, जाताना आमचे मतदान घेऊन गेले, जाताना आमचे मतदान घेऊन गेले. जिंकून आल्यावर परत माघारी नाही फिरले, जिंकून आल्यावर परत माघारी नाही फिरले. हीच परंपरा झाली आमच्या महाराष्ट्राची, हीच परंपरा झाली आमच्या महाराष्ट्राची. पण त्यातून एक योद्धा पुढे आला, पण त्यातून एक योद्धा पुढे आला आणि त्याने काय केले हे साऱ्या जनतेने पाहिले, त्याने काय केले हे साऱ्या जनतेने पाहिले. तो झाला लाडक्या बहिणींचा लाडका देवाभाऊ, तो झाला लाडक्या बहिणींचा लाडका देवाभाऊ. तो झाला ह्या महाराष्ट्राच्या काळ्या आईचा सुपुत्र, तो झाला ह्या महाराष्ट्राच्या काळ्या आईचा सुपुत्र. त्याने वसाच घेतला, त्याने वसाच घेतला, हा महाराष्ट्र महान करायचा, हा महाराष्ट्र महान करायचा. म्हणून तो रात्रंदिवस झटत राहिला, म्हणून तो रात्रंदिवस झटत राहिला. मग काय झालं, मग काय झालं? तो जनतेच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री झाला, तो जनतेच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री झाला. अन विधाताही त्याच्या चांगल्या कर्मावर फिदा झाला, अन विधाताही त्याच्या चांगल्या कर्मावर फिदा झाला. अन त्याचंही आत्मसमर्पण आहेच की, अन त्याचंही आत्मसमर्पण आहेच की. म्हणूनच तो म्हणतो, म्हणूनच तो म्हणतो, मी तुमची सेवा करण्यासाठी, मी तुमची सेवा करण्यासाठी मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आता ही लाडकी बहीण परमेश्वराकडे एकच मागणं मागते आहे, एकच मागणं मागते आहे, आमच्या लाडक्या देवाभाऊला निरोगी आणि दीर्घ आयुष्य लाभो, आमच्या लाडक्या देवाभाऊला निरोगी आणि दीर्घ आयुष्य लाभो. आणि जोपर्यंत त्यांच्या श्वासात श्वास आहे, जोपर्यंत त्यांच्या श्वासात श्वास आहे, तोपर्यंत ते जनतेची सेवा करीत राहो, तोपर्यंत ते जनतेची सेवा करीत राहो.
हीच ईश्वरचरणी प्रार्थना, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा लाडका देवा भाऊ ही कविता कशी वाटली? जर ही कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर रक्षाबंधन निमित्त सगळ्या लोकांना खूप खूप शुभेच्छा. आणि हा छोटासा प्रयत्न आहे की जी लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे त्यानिमित्त लाडक्या बहिणीच्या मनातील ही एक मनोगत आहे आणि त्यासोबत शुभेच्छाही आहेत. तर तुम्हाला कशी वाटली ही कविता नक्कीच सांगा. बाय.